नमस्कार, मी जया राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आताची सर्वात मोठी बातमी, हिंगोलीवरून नांदेडकडे काँग्रेसचे नेते प्रकाश थोरात रवाना. हिंगोलीवरून प्रकाश थोरात यांचा ताफा नांदेडकडे रवाना झाल्याचे आपल्याला पाहावयास मिळत आहे. ताफ्यातील गाड्यांची ड्रोनद्वारे दृश्य आपण स्क्रीनवर पाहत आहात. काँग्रेसच्या मेळाव्यानिमित्त प्रकाश थोरात नांदेडकडे रवाना. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले घेणार मेळावा. प्रकाश थोरात आपल्याशी बोलत आहेत, जाऊया थेट.
आमचे महाराष्ट्राचे राज्याचे प्रभारी माननीय श्री चन्नी खल्ला साहेब, आमचे राज्याचे अध्यक्ष काँग्रेस पक्षाचे नानाभाऊजी पटोले साहेब, माजी मंत्री बाळासाहेबजी थोरात साहेब, विरोधी पक्षनेते वडेट्टीवार साहेब आणि अमितजी देशमुख साहेब हे आज नांदेड या ठिकाणी काँग्रेसचा जो मेळावा आहे, जिल्हा आढावा बैठक आहे, त्या ठिकाणी येत आहेत आणि त्या बैठकीसाठी जिल्ह्यातील सर्व प्रदेशचे प्रतिनिधी, आजी माजी खासदार, आमदार, स्थानिक स्वराज्य संस्थेचे पदाधिकारी, जिल्हा काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी, तालुका काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी, सहकारी संस्थेचे पदाधिकारी ह्या सर्वांना व BLA या सर्वांना घेऊन आज आम्ही नांदेड या ठिकाणी बैठकीसाठी जात आहोत.
भाऊ, आज आपल्या हिंगोलीतून तिन्ही कार्यकर्ते, काँग्रेसचे तिन्ही कार्यकर्ते नांदेडला जात आहेत. तर आज तिघांपासूनही एक शक्ती प्रदर्शन होत आहे. या शक्ती प्रदर्शनचं जे रूपांतर आहे, तिकीट जाहीरमध्ये होणार आहे का, काय सांगणार आहे?
असं काहीच नाही. ही जिल्ह्याची एक विभागीय बैठक त्या ठिकाणी लावलेली आहे. शक्ती प्रदर्शन वगैरे असं काही नाही.
थोरात साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। तुम आगे बढ़ो, तुम्हारे साथ हैं। थोरात साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
अरे असं कसं देत नाही? अरे असं कसं देत नाही? अरे काँग्रेस पक्षाचा, अरे काँग्रेस पक्षाचा! तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे काँग्रेस पार्टीचा।